Bhaskar Jadhav महाराष्ट्रातला विधिमंडळातला एक अभ्यासू, आक्रमक, हजरजबाबी आणि अत्यंत प्रामाणिक चेहरा. त्यांची विधिमंडळातली प्रत्येक भाषणं हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणांनी परत परत ऐकावी, पाहावी. त्यांचे संदर्भ, त्यांना कायद्याविषयी आणि विधिमंडळाविषयी असणारं ज्ञान हे त्यांची जमेची बाजू महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रासमोर त्यांची कारकीर्द मांडणारा तो इतिहास आहे. भास्कर जाधवांना विरोधी पक्षनेते करावं अशी Shiv Sena आणि महाविकास आघाडीच्या वतीनं तसा मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे प्रस्ताव देण्यात आलेला आहे. भास्कर जाधवांचं परखड मत, अभ्यासू नेतृत्व आणि कुणाचाही मुलाहिजा न पाळणारा नेता म्हणून त्यांची ओळख ताकदीची असल्यामुळं कदाचित सरकार असेल, मुख्यमंत्री असतील, यांना घाम फोडणारं नेतृत्व आहे म्हणून राज्याला विरोधी पक्षनेता जाहीर केला जात नाही, हे अत्यंत दुर्दैवी आहे. शिवसेनेचे नेते म्हणून भास्कर जाधवांची ओळख हे कोकणाला, महाराष्ट्राला आणि संपूर्ण सत्ताधारी आणि विरोधी पक्षाला चांगलीच आहे. ज्या पद्धतीनं विधिमंडळाच्या सभागृहामध्ये आमदार म्हणून त्यांनी आजपर्यंत जी काही कामं केली किंवा सभागृहाचा त्यांना ज्या पद्धतीचा अनुभव आहे आणि राष्ट्रवादी असेल, Shiv Sena असेल, Congress असेल, हे सहयोगी पक्ष आणि विरोधी पक्ष या सगळ्यांचा त्यांना बारकाईनं अभ्यास आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, कायदा करणारं ते सभागृह आहे, राज्याच्या हिताचा निर्णय घेणारं ते सभागृह आहे आणि राज्याच्या हितासाठी काय प्रोटोकॉल पाळले गेले पाहिजे, सभागृह कसं चालवलं गेलं पाहिजे, सभागृह चालवण्याचा सत्ताधारी म्हणून आणि सभागृहामध्ये काय बोललं पाहिजे, किती बोललं पाहिजे आणि कायद्याने बोललं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा विरोधी पक्ष म्हणून भास्कर जाधवांना प्रचंड अनुभव आहे. पण भास्कर जाधवांचं मीठ आळणी, ते खरं बोलतात, परखड बोलतात, ठामपणे मागणी करतात, यामुळं भाजपला मात्र भास्कर जाधवांची भीतीच वाटते. भास्कर जाधवांची भीती का वाटते? उद्धव ठाकरेंनी एक त्यांचा शिवसैनिक म्हणून भास्कर जाधवांचंच नाव का सुचवलं? कारण सभागृहाला बोटावर गरगरा फिरवणारा, सभागृहामध्ये पॉइंट टू पॉइंट प्रत्येक मुद्द्याला धरून समोरच्याचा सन्मान आणि चुकीच्याचा बरोबर तिथं त्याला कशा पद्धतीनं गुरफटून टाकायचं हे भास्कर जाधवांना परफेक्ट माहिती. पण परिस्थिती असे की त्यांच्या ताकदीच्या अभ्यासामुळं आणि सगळ्यात महत्वाचं स्पष्टोक्तेपणामुळं सध्या ते नकोशे झालेत आणि ही भाजपची अडचण आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय विधानसभेच्या अध्यक्षांना, विधान परिषदेच्या सुद्धा सभापतींना किंवा संपूर्ण मंत्री मंत्रिमंडळाला ही एक गोष्ट चांगली माहिती आहे. Bhaskar Jadhav जर विरोधी पक्षनेता झाले तर सरकारची झोप उडवतील, सरकारला सळो की पळो करून सोडतील, मुख्यमंत्र्यांना बोलायला शब्द सुद्धा राहणार नाही, सगळं सभागृह तितर बितर होईल. Bhaskar Jadhav विरोधी पक्षनेते म्हणून शपथ ज्या क्षणाला घेतील त्या क्षणापासून सरकारचे सगळे कारनामे महाराष्ट्रासमोर आल्याशिवाय राहणार नाहीत. ही ठाम भूमिका आणि विश्वास भास्कर जाधवांपेक्षा शिवसेनेला, उद्धव ठाकरेंना आणि त्यांच्या एकंदरीत आजपर्यंतच्या कामामुळे महाराष्ट्राला सुद्धा माहिती आहे. खरं तर लोकशाहीमध्ये सत्ताधारी हा महत्वाचा घटक असताना विरोधक सुद्धा महत्वाचा आहे. परंतु जसं संसदेमध्ये प्रधानमंत्री पदावर बसल्यानंतर एकही पत्रकार परिषद न घेणारे आणि महाराष्ट्राच्या देशाच्या प्रश्नांना, लोकांच्या समस्येला उत्तर न देणारे प्रधानमंत्री हे जसे भारताला माहिती आहे, तसेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा विधिमंडळामध्ये विरोधी पक्षनेताच जाहीर करायचा नाही, कारण तसं बहुमत नाही. आणि मग त्यांनी सगळ्यांनी एकत्र मिळून एक नेता ठरवला. उद्धव ठाकरेंनी तसं नाव सुचवलं, शिवसेनेच्या गटनेत्यांनी जे नाव प्रपोज केलं ते नाव लोकसभेच्या अध्यक्षांना एक प्रोटोकॉल म्हणून, कायदा म्हणून, आपण संवैधानिक लोकशाहीत राहतो, जगतो, तर त्यांना ते प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. परंतु मनातून इच्छा जर भीतीची असेल, सरकारला जर भीती वाटत असेल, विरोधी पक्ष नेता सरकार चालू देणार नाही, विधिमंडळ चालू देणार नाही, सभागृहात प्रश्न विचारेल आणि सगळ्यात महत्वाचं मग मुख्यमंत्र्याची तितर बितर होईल, सगळ्या मंत्र्यांची बोबडी वळेल त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला, कारण सभागृहाचा अनुभव फार महत्वाचा आहे. तो भास्कर जाधवांकडे जमेची बाजू आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंनी ज्या अर्थी भास्कर जाधवांना विरोधी पक्षनेत्याचं नाव ज्यावेळेस जाहीर केलं त्यावेळेस त्याच्या अगोदरच भास्कर जाधवांना माहित होतं की सिनियरिटीनुसार मी जरी त्या पदासाठी पात्र असलो तरी पक्षाचा एक प्रोटोकॉल आहे आणि नेतृत्व ठरवत असतं, कारण श्रेष्ठ नेतृत्वच संधी देत असतं. पण जर सत्ताधारी जर ते होऊच देणार नसतील, पळवाट शोधणार असतील, अंबादास दानवे नावाचा संभाजीनगरचा एक शिवसेनेचाच उद्धव ठाकरेंचा मावळा ज्या पद्धतीनं विधान परिषद आणि सध्या तरी विरोधी पक्षनेता म्हणून सभागृह दणाणून टाकतो, सगळे पुरावेनिशी ज्यावेळेस भूमिका मांडतो त्यावेळेस सरकार उत्तर देऊ शकत नाही. तुम्ही आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे, खरं तर मागच्याच अधिवेशनामध्ये, पहिल्याच सरकारच्या अधिवेशनामध्ये हे विरोधी पक्षनेता जाहीर होणं गरजेचं होतं, केलं नाही. ह्या पावसाळी अधिवेशनात तरी विरोधी पक्षनेता झाला पाहिजे, नाहीतर विनाकारण वाजोटे अधिवेशन घेऊन जनतेच्या प्रश्नावर आणि लढणाऱ्या लोकांवर जर लोकशाहीमध्ये खुर्चीवर आणि घटनात्मक पदावर बसणारी माणसं जर विश्वास ठेवणार नसतील तर मग त्या कायद्यांना न्याय कोण देणार याचा सुद्धा विचार केला पाहिजे. Bhaskar Jadhav तसे पूर्वीच्या राष्ट्रवादीचे, शरद पवारांच्या तालमीत तयार झालेले, उद्धव ठाकरेंनी स्वतःकडे आल्यानंतर ज्या पद्धतीनं घडवलं, पक्ष काही जरी असला तरी त्यांचा जो सभागृहाचा अनुभव आहे, त्यांना दरम्यानच्या काळात ज्यावेळेस Uddhav Thackeray मुख्यमंत्री होते त्यावेळेस सभागृहातली भास्कर जाधवांची भाषणं जर काढून पाहिली तर मला असं वाटतं सभागृह प्रत्येक पॉइंट टू पॉइंट जे प्रश्न उपस्थित झालेत आणि याच्यामुळे दुसरा प्रश्न उपस्थित होईल याचा सुद्धा पुढचा विचार सुद्धा त्या माणसाला माहिती आहे. पण त्या माणसाला का अडवून ठेवलं जातं? खरंच सत्ताधारी एवढे कोत्या मनाचे आहेत का? त्यांना खरंच विरोधी पक्ष नेता होऊ द्यायचं नाही, त्यांच्या पक्षामध्ये अस्वस्थता निर्माण करायची. भास्कर जाधवांनी सुद्धा बोलून दाखवलं की मला फक्त खेळवलं जातंय, मला मानाचं पान दिलं जात नाही आणि मग अंतर्गत कलह विनाकारण पिल्लू सोडून दिलं जातं. या सुद्धा गोष्टी बारकाईनं पाहणं गरजेचं आहे. पण मला या चर्चेतून एवढंच सांगायचंय बांधवांनो की चांगल्या माणसाला सभागृहाचं कुठेही असू द्या संधी मिळाली पाहिजे. पद अडवून बसण्यापेक्षा जो पदाला न्याय देईल, जो महाराष्ट्राला न्याय देईल, माणसांना न्याय देईल, कायद्याचं संरक्षण करेल, कायद्यावर बोट ठेवून सरकारला तसं काम करायला लावेल. विरोधी पक्षनेता म्हणजे सरकारवर अंकुश ठेवणारा माहूत आहे, लक्षात ठेवा. माहूत काय करतो? बलदंड हत्ती असतो, पण त्याला बरोबर नियंत्रणात ठेवण्याचं काम वर बसलेला माहूत करतो. याचा अर्थ मी भास्कर जाधवांना तशी उपमा देणार नाही, परंतु विरोधी पक्षनेता कसा असावा, सरकारवर कंट्रोल आणि महाराष्ट्राची भूमिका कशी मांडायला पाहिजे हे कदाचित भास्कर जाधवांना कळत असावं. पण भास्कर जाधवच नकोय, असं मुख्यमंत्री महोदयांच्या मनात असल्यामुळं, त्यांच्या पक्षाच्या नेत्यांच्या मनात असल्यामुळं ते विधानसभेच्या अध्यक्षाला विरोधी पक्षनेता जाहीर करण्याचा सूचना, आदेश अजिबात देत नाहीत. याच्यावरूनच लक्षात घ्यायचं की विरोधी पक्षनेत्याचं भिजत घोंगड हे जाणीवपूर्वक ठेवलं जातंय आणि भास्कर जाधवांना त्या पदापासून लांब ठेवलं जातंय. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राला खरंच विरोधी पक्षनेता सक्षम मिळाला पाहिजे का? सरकारवर अंकुश ठेवणारा, बोलणारा माणूस सभागृहाच्या मुख्य घटनात्मक पदावर असला पाहिजे का? जेवढा म्हणजे महाराष्ट्रात विधिमंडळामध्ये जेवढी प्रतिष्ठा माननीय मुख्यमंत्री महोदयांना असते तेवढीच प्रतिष्ठा विरोधी पक्ष नेत्याला सुद्धा असते. इतकं तोलामोलाचं ते पद असतं. पण एकच बाजू प्लस ठेवायची, दुसरी बाजू मायनस ठेवायची, हे मात्र चुकीचं आहे. बांधवांनो, तुमच्या मनात काय आहे नक्की चर्चा करा. विषय महत्वाचा आहे. तुमच्या चर्चेमुळं किंवा तुम्ही लाईक असेल, शेअर असेल केलेल्या कमेंटमुळं महाराष्ट्रात नक्कीच एक चांगली पॉझिटिव्ह चर्चा आपण घडवून आणूया, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. आणि चांगल्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. भले कुणाला का करेन, आपल्याला काय हे नाही, परंतु कायदा महत्वाचा आहे. कायद्याचं संरक्षण आणि रक्षण आणि इम्प्लिमेंटेशन हे झालं पाहिजे. धन्यवाद. नक्की कमेंट करून प्रतिक्रिया द्या. जय शिवराय.